देवळाली कॅम्पमध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ भव्य मोर्चा. देवळाली कॅम्प, 8 मार्च 2025. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ देवळाली कॅम्प येथे मोठ्या संख्येने बौद्ध उपासक व उपासिकांनी शांततामय मोर्चा काढला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ज्ञान मंदिर बौद्ध विहार येथून सुरू झालेल्या या रॅलीचा समारोप देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन येथे करण्यात आला. बिहारमधील बौद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, तसेच तेथील व्यवस्थापनातून ब्राह्मण वर्चस्व हटवावं, अशी या मोर्चातील प्रमुख मागणी होती. महाबोधी विहार व्यवस्थापन कायदा 1949मध्ये सुधारणा करून व्यवस्थापन समितीत केवळ बौद्ध धर्मियांचं प्रतिनिधित्व असावं, तसेच धार्मिक आणि सांस्कृतिक बाबीमध्ये बाह्य धर्मियांचा हस्तक्षेप नसावा, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मागण्यांचं निवेदन देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांना देण्यात आले. अखिल भारतीय भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली बौद्धगया येथे सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात ज्ञान मंदिर बौद्ध विहारचे चेअरमन विश्वनाथ काळे, संजय भालेराव, भीमराव धिवरे, पंडित कटारे, सुरेश नाना निकम, अविनाश गायकवाड, विश्वनाथ पोपटकर, नितीन साळवे, सजन काळे, लखन डांगळे, भारती साळवे, अभिजित गजरे, राहुल जाधव, दिनेश कटारे, विनोद जगताप, किलेश बोराडे, कृष्णा लोखंडे आदी धम्म बांधवांनी सक्रिय सहभाग घेतला.
तिथे उपस्थित असलेल्या उपोषणात बसलेल्या लाखोच्या भीम सैनिक उपोषण आपल्या भिक्खू संघाला पाठिंबा देण्यासाठी हजार जनांदोलन चालू झालेलं आहे. या देशामध्ये जगात आंदोलन चालू झालेलं आहे आणि बाबासाहेबांनी आपल्यावर एक जबाबदारी दिलेली आहे. बाबासाहेब म्हणतायत की हा रथाचा गाडा मी इथपर्यंत घेऊन आलो, परंतु तुम्ही हा रथाचा गाडा मागे नेऊ नका आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करा. ही जी बुद्ध धम्माची धम्म प्रचाराची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर दिलेली आहे आणि हे बुद्ध विहार ब्राह्मणांच्या हातातून मुक्त करण्यासाठी आपल्याला जनआंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आपल्यातील देवळाली कॅम्प परिसरातील सर्व जनतेचे मी आभार मानतो की एक शब्दाला एकच आवाज दिला आणि आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी पूर्ण आंबेडकरी समाजाचे आभार मानतो.
आणि असंच आंदोलन ज्या ज्या पद्धतीने आपल्यावर अन्याय अत्याचार होत राहील, ज्या ज्या जोपर्यंत हे मुक्त होत नाही जे विहार, तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील आणि त्या आंदोलनामध्ये आपण भरघोसपणाने साथ द्याल अशी अपेक्षा करतो. आणि इथंच मोर्चा संपलो. सर्वांनी शांततेने घरी जावे. नाही, आपण सर्वांनी शांततेने घरी जावे.